नमस्कार. आपण मच्छीचं कालवण बघणार आहोत. मच्छीचा रस्सा म्हणा, कालवण म्हणा, काही पण म्हणा, कुठलीही मच्छी घ्या. मी आता सुरमई घेणार आहे. सुरमई घ्या, बांगडा घ्या, बोंबील घ्या, काहीही घ्या, मांदेली घ्या. त्याचा आपल्याला छान रस्सा कालवण बन बघायचं आहे. आता मच्छी म्हटल्यावरती कांदा घेत नाही, कोणी घेतच नाही आणि कोणी घेतला तर थोडासाच घेतात, खोबरं आणि मिरची वगैरे असं. आज मी ते काही घेणार नाही, मी आज कांदा घेणार आहे. कांद्यात आपण कांद्यात मच्छीचं कालवण बघूया. तुम्ही म्हणाल कांद्यात काय चांगलं लागतं, पण करून बघा, खूप छान लागतं, खूप मस्त, खूप छान असं चव येते. करून बघा. बाकी प्रवास जीवनाचा, मस्तीत जगण्याचा, जगताय ना. प्रत्येक वेळी मी बोलत असते की छोटे छोटे फंक्शन मोठे करा, फक्त फंक्शन मोठे करा कमी पैशात असं. कारण प्रत्येक वेळेला जेव्हा आपण म्हणतो की छान जगा, मस्त जगा, मस्त राहा, प्रत्येकाचा समोर एकच प्रश्न असतो की त्यासाठी पैसे हवे. आणि मग तर असं नाही, छोट्या छोट्या कारणाने आनंद घ्यायचा, स्वतःला आनंद घेऊन जगायचं म्हणजेच मस्तीत जगायचं. त्याच्यासाठी फंक्शन हवे, पार्टी हवे असं काही मोठं नाही. अगदी छान गार्डनमध्ये जाऊन बसा, बसल्यानंतर तिथलं निरीक्षण करा बारीक बारीक. अगदी माणसं जात आहेत, बसतायत, बोलतायत, त्यांना काय वाटते, त्यांच्या मनात काय असेल. एखादी आजी दिसली, एखादं कोणी असं, मी हेच करते. म्हणजे बाहेर गेलो की अगदी पुन्हा पक्ष्यांकडे बघून सुद्धा असं आपण विचार करायचा की यांना आता काय वाटत असेल, असं. ह्या सगळ्यात आनंद घ्या. मी म्हणते ना, निसर्गात रमा. आपल्याला घरात घरात नाही रमता येत, आपल्याला नातेवाईकांच्यात नाही रमता येत, मग निसर्गात रमा. सगळे खूप मार्ग आहेत आपल्याला जर रमायचं असेल तर. मस्त कानात गाणी लावली आणि ऐकली, भरपूर झालं, खूप ह्याच्यातच खूप एन्जॉय, असं सगळं करा.
आता मसाला बघूया. कोथिंबीर घेतली थोडीशी, मिरची आहे,
चला आपण आता सुरमईचं कालवण बघूया कांद्याचं.
सगळं धणा जिरा पावडर, टोमॅटो, हिरवी मिरची. आणि आता तुम्ही म्हणाल कांदा आहे तर कांदा कुठे आहे?
हे आहे कांदा, दोन कांदे घेतले मोठे मी, दोन टोमॅटो घेतले. आता टोमॅटो कमी आहेत, छोटे दोन आहेत, कारण आपण वरून कोकम घालतो. तुम्हाला कोकम घालायचा नसेल तर टोमॅटो वाढवा, नाहीतर ठीक आहे. तर हा कांदा आणि थोडेसे काजू मी पाण्यात भिजत घातलेत, अगदी पाच सहा आहेत. नसतील तुमच्याकडे काजू तर मी त्याला पर्याय सांगते तुम्हाला, ते करा. काजूच हवंय असं नाही. तर हे मोठे मोठे कांदे कापून घ्यायचे आणि अर्धा कांदा, दीड कांदा घ्यायचा आणि अर्धा कांदा बारीक कापून फोडणीला ठेवायचा. हा आपला सगळा मसाला आहे. हे धणा जिरा पावडर आहे, ती आपल्याला गरजेची आहे. यात आपण आलं लसूण घेतो ना, तर आलं नाही, मी लसूणच घेते. लसूणच घ्या, आलं नका घेऊ. हे लसूण आहे, अगदी पाच सहा पाकळ्या घ्या छान. असा आपला पूर्णपणे मसाला झाला. आता सुरमई, सुरमईचं काय, आपण अख्खी सुरमई घेतली की डोक्याकडचं, शेपटाकडचं किंवा छोटे छोटे भाग असतात ते आपण तळत नाही, मग त्याचा रस्सा करतो ना, तर त्याचा आता रस्सा ही स्वच्छ धुवून मी सुरमई घेतली आहे. आता आपण मी फक्त त्याचं डोक्याकडचं वगैरे त्याचा हा रस्सा बनवणार आहे. कालवण म्हणा, रस्सा, तुम्ही जे काय म्हणता ते म्हणा. हे असे पीस, हे असे डोक्याकडचे, मी जास्त डोक्याकडचं पण आणत नाही, वरचं पूर्ण घालवतो. आणि हे असे काही चांगल्या चांगल्या पूर्ण असतात त्या फ्राय करायच्या. तर हे आपलं असं बाजूला केलं मी, जे आपल्याला फ्राय करायचं आहे, सॉरी कालवणात घालायचं आहे. आता लिंबू पिळायचा आणि तुम्हाला मी सांगितलं सुरमईवरती थोडं लिंबू पिळायचं, थोडं मीठ टाकायचं आणि जरासं ते पाणी असं दुधासारखं, म्हणजे दूध फाटल्यावर कसं पाणी निघतं तसं निघतं, ते काढून टाकायचं. म्हणजे कसं होईल, जो असा मच्छीचा वास असतो ना तो कमी होईल. पुन्हा मग त्याच्यावरती मीठ, लिंबू पिळून हळद वगैरे घालून लावून ठेवायचं. बरं, फ्रायच्या मच्छीला तुम्हाला जे काय लावायचं आहे ते तुम्ही लावू शकता. याला आपण फक्त मीठ घालायचं, लिंबू पिळायचं आणि हळद घालायची, लावून ठेवायचं. आणि ते थोडे, कारण आपल्याला थोडेसे फ्राय करायचे, कारण असेच टाकले ना ते लगेच तुटतात. कुठलीही मच्छी असू दे, थोडीशी फ्राय करायची, नाही केली तरी हरकत नाही, पण केली तर चांगलं. सगळं आपण चोळून ठेवूया.
नंतर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काजू भिजत घातले ना ते घ्यायचे. म्हणजे किती जास्त वेळ नाही, पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा असं पंधरा वीस मिनटं भिजत घालायचे, म्हणजे आपल्याला त्याची पेस्ट करता येईल म्हणून. काजू नसतील तर मी तुम्हाला सांगितलं हा पर्याय आहे की एक मी आता अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेतले, अगदी अर्धा पण नाही पाव, कारण मी काजू घेतलेले आहेत. थोडंसं तांदळाचं पीठ घेतले, ते तुम्ही असं टाकलं तरी चालेल किंवा जर तुम्हाला काजू टाकायचे नसतील तर थोडंसं पीठ वाटवा आणि ते घ्या. ते त्यांनी ते थोडं पाण्यात भिजवून टाकलं तरी चालेल ग्रेव्हीमध्ये, त्याने थोडासा दाटपणा येईल, कारण कांदा कांदा असतो, कांद्याला दाटपणा नाही येत. आता ते बारीक करून झालं काजू आणि थोडंसं तांदळाचं पीठ की आपण कांदा बारीक करायचा. इकडे आपल्या मच्छीला आपण जे लावलं आहे हळद मीठ ना ते हलकंसं फ्राय करून घेऊया. असं सगळ्या ज्या तुकड्या आपल्याला सांबारात टाकायच्या आहेत ना त्या हलक्याशा फ्राय करून घेऊया, म्हणजे त्या तुटणार नाहीत आपण सांबारात टाकल्यावरती, आणि थोडी चांगली टेस्ट पण येते. आता कढईत मेथी फोडणीला द्यायची, थोडासा आपण कांदा कापलेला तो कढीपत्ता असा फोडणीला द्यायचा. आणि आता कसा आपण क कच्चा कांदा बारीक केलेला आहे त्यामुळे तो आपल्याला चांगला फ्राय करायचा आहे. हाही कांदा चांगला हे करून घ्यायचा आणि आता कांद्याची पेस्ट टाकायची आणि ती चांगली तेलात परतायची. थोडी परतत आली की त्याच्यामध्ये तिखट, हळद, गरम मसाला काय हवंय ते घालायचं.
कांदा फ्राय होतोच आहे तोपर्यंत आपण आपला दुसरा मसाला करूया. दुसरा म्हणजे बाकीचं राहिलेलं बारीक करून घेऊया. लसूण, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर हे बारीक करून घ्यायचं. कांदा आपला फ्राय झालाच आहे, त्यावरती आपण हा बारीक केलेला मसाला घालायचा. हे धणा जिरा पावडर घातली. ताजे असेल धणा पावडर तर खरंच खूप छान, नसेल तर हरकत नाही. आता आपण टोमॅटो वगैरे बारीक केला ते घालूया. हे सगळं कच्चं असतं त्यामुळे आपण छान फ्राय करायचं.
मीठ घालूया. मसाला गोळा होत आला, थोडं तेल सुटायला लागलं की आपला मसाला फ्राय झाला आहे. नंतर आपण काजू आणि थोडंसं पीठ जे काय मिक्स करून बारीक केलं होतं ते घालायचं वरून, किंवा अगदी पाणी ओतून उकळी आली की बण घातलं तरी चालतं. आत्ता घातलं तर कसं आपलं पीठ होतं ना थोडंसं, ते पण फ्राय होऊन जाईल. असं सगळं फ्राय झालं. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. आपल्याला किती पातळ हवं आहे, शक्यतो पातळच ठेवा, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. एवढं घट्ट ठेवलं तर ते आणखी थंड झाल्यावर घट्ट होणार. तर आपण थोडं पाणी घालूया. आता छान उकळी येऊन द्यायची. नंतर आपले केलेली मच्छी फ्राय आहे ती याच्यात हळूच सोडायची. आधी उकळी येऊ द्या आपल्याला. पाणी किती घालायचं, अगदी शेवटच्या दोन उकळ्यांना आपण मच्छी घालायची. हे बघा छान आपलं कालवण मस्त गदगदलंय. त्याच्यामध्ये आपण मच्छी घातली. त्यात दोन कोकम टाका. तुम्हाला आंबट जास्त आवडत नसेल तर एखादा घाला, नाही घातलात मग चालेल. असं छान आपले झाले. कसे वाटले सुरमईचं कांद्यातलं कालवण? लाईक करा, शेअर करा, करून बघा एकदा कसं वाटतं. जर कोण बांगडे खात असेल ना तर बांगड्याचं असं कालवण खूप छान होईल. छान गरम भाकरी, गरम भात सुद्धा घेतलात तरी चालेल.
चला, फायनली सुरमईचं कालवण झालेलं आहे. खरंच करून बघा, खूप छान होतं, खूप अप्रतिम होतं. करून बघा, छान चवीला आहे. आणि माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालंच तर एखादी कमेंट करा. नमस्कार.